सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
वनजमिनीवरील रहिवासी अतिक्रमणे कायम करा मागणीसाठी निदर्शने. कवठेमहांकाळ तहसील कार्यालयासमोर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आंदोलन. कवठेमहांकाळ तालुक्यातील वनजमिनीवरील संपूर्ण रहिवासी अतिक्रमणे कायम करा. गायरान व सरकारी पड जमिनीवरील सर्व रहिवासी अतिक्रमणे वहिवाटीप्रमाणे कायम करा. वन, गायरान, सरकारी पड जमिनीवरील अतिक्रमणधारकांना पाणी, रस्ते, वीज यासह इतर मूलभूत सुविधा द्या. वन खात्याकडून आलेल्या अतिक्रमणधारकांना सर्व नोटिसा तातडीने रद्द करा. रायवाडी तलावासाठी दिलेल्या जमीनधारकांना जमिनीच्या बदल्यात जमीन द्या. या मागणीसाठी कवठेमहांकाळ तहसील कार्यालयासमोर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आज निदर्शने करण्यात आली. कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालयासमोर शेतकरी कामगार पक्षाचे दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. कवठेमहांकाळ तालुक्यातील वन जमिनीमध्ये रहिवासी अतिक्रमण करून अनेक कुटुंब अनेक वर्षापासून वास्तव्यास आहेत. त्यामधील घाटनांद्रेसह परिसरातील गावातील वन जमिनीमध्ये रहिवासी अतिक्रमण केलेल्या अनेक कुटुंबियांनी तीस ते चाळीस वर्षापूर्वी सामाजिक हितार्थ रायवाडी तलावासाठी गोरेमळा व खाडेमळा येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी विना मोबदल्यात शासनास अदा केलेल्या आहेत. त्याच कुटुंबातील शेतकऱ्यांनी राहण्यासाठी व जनावरांच्या गोठ्यासाठी वन जमिनीमध्ये अतिक्रमण केले आहे. अतिक्रमण काढण्यासंदर्भात वन खात्याकडून संबंधितांना नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत. या मागणीबाबत विशेष लक्ष देऊन रहिवासी अतिक्रमण कायम करण्यासंदर्भात प्रयत्न करावेत अशा मागणीचे निवेदन कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांना आज देण्यात आले. यावेळी अर्चना कापसे यांनी आपल्या मागण्या आम्ही वरिष्ठांना कळविणार असून याबाबत वन खात्याच्या अधिकाऱ्यांना देखील याबाबत प्रशासनाच्या वतीने देखील कळविण्यात येईल असे तहसीलदार कापसे यांनी सांगितले. यावेळी दिगंबर कांबळे, ऋतुराज पवार, भानुदास खाडे, गुंडा गोरे, गौतम कांबळे, कल्पना खाडे, काशीनाथ कोळेकर, संभाजी गोरे यांच्यासह अनेक जण आंदोलनात सहभागी झाले होते. याबाबत बोलताना दिगंबर कांबळे काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
राज्यभरामध्ये वन जमीन असेल, गायरान जमीन असेल, सरकारी पट जमीन असेल, या सगळ्या वन जमिनीमध्ये, गायरान जमिनीमध्ये, सरकारी पट जमिनीमध्ये जे भूमिहीन आहेत, जे दलित आहेत, जे बेघर आहेत, जे गरीब आहेत, जे सर्वसामान्य कामगार आहेत, जे शेतमजूर आहेत, या सगळ्यांना जिथं राहण्याला जागा नाही, जिथं जिथं जागा उपलब्ध होईल तिथं ह्या सगळ्या सरकारी जागेमध्ये अनेक जणांनी आपली घरं बांधून आपलं कुटुंब तिथं वास्तव्यात ठेवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये वन जमिनीमध्ये आणि गायरान जमिनीमध्ये लाखो कुटुंब या महाराष्ट्रामध्ये आहेत, गेली अनेक दशकं यामध्ये वास्तव करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे असेल किंवा रायवाडीच्या आसपासची रायवाडी असेल, तलावाच्या आसपासची जी काही गावं असतील, घाटमाथ्यावरील अनेक गावामध्ये जी काही वन जमिनी, वन खात्याची जमीन आहे त्यामध्ये अनेक घरं त्यामध्ये राहण्यासाठी त्यांनी अतिक्रमण केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी जनावरांचे गोठे असतील आणि इतर कामासाठी त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ही जी कुटुंब आहेत ह्या सगळ्या कुटुंबाची जमीन रायवाडीची काही तलाव आहे, या तलावामध्ये ह्या सगळ्या शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे. आणि रायवाडी तलावासाठी जमीन देत असताना त्यावेळी कसल्याही पद्धतीचा ह्या शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही. त्या काळात त्यांना सांगण्यात आलं की आपल्याला सरकारी नोकरीमध्ये कुठेतरी आपल्याला संधी दिली जाईल, पण तशा पद्धतीची इथल्या कुटुंबाला कुणालाही संधी दिलेली नाही. आणि मग आमची विनंती आहे की आमची जी जमीन रायवाडी तलावासाठी गेलेली आहे, आमची एकरानं जमीन तुम्ही घेतलेली आहे, तर आम्ही गुंठानं जमीन तुमची वन जमिनीमध्ये वापरत आहोत, ती जमीन आमच्या नावे तुम्ही केली पाहिजे. त्याचबरोबर जी काय आमची जमीन गेली आहे त्या जमिनीच्या बदल्यात आम्हाला कसाईसाठी सुद्धा वन खात्यामध्ये असेल, गायरानमध्ये असेल, सरकारी पट जमिनी असेल, आम्हाला तिने दिली पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आज कवठेमहांकाळ तहसील कार्यालयापुढे निदर्शने करून आम्ही करीत आहोत. अशा पद्धतीचं मागण्याचं निवेदन सुद्धा आम्ही यांना देत आहोत. याच पद्धतीनं वन खात्याकडून या सगळ्या घाटमाथ्यावरील जे काय अतिक्रमणधारक आहेत ह्या सगळ्यांना त्यांनी नोटिसा दिलेल्या आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही पाच तारखेला, नऊ तारखेला तुम्ही येऊन आमच्या सांगलीच्या कार्यालयामध्ये येऊन भेटा आणि मग तुमची भूमिका मांडा. जर तुम्ही तुमची भूमिका मांडणार नसाल तर मात्र मग तुम्हाला काही म्हणणं मांडायचं नाही, म्हणून आम्ही समजून तुमचे अतिक्रमण काढून टाकू, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत. आम्ही त्या नोटिसीचा निषेध करतोय, आम्ही त्याचा धिक्कार करतोय. आम्ही त्यांना सांगू इच्छितोय की आम्ही जे अतिक्रमण केलेलं आहे ते आम्हाला रहिवासी आम्ही राहण्यासाठी अतिक्रमण केलेलं आहे, आमच्या जनावरांच्या गोट्यासाठी अतिक्रमण केलेलं आहे, ते आम्हाला सामाजिक भान राखून तुम्ही ते आमच्या जागा रहिवासी जागा आमच्या नावावर केल्या पाहिजे. राज्यभरामध्ये जे काही अतिक्रमण आहे त्याबद्दलचे अनेक जी आर झालेले आहेत, तिची अंमलबजावणी करणे गरजेचं आहे. गायरानासाठी दोन हजार सोळाचा जो काय जी आर झालेला आहे ते गायरान अतिक्रमण लाखो घरं आहेत ती सुद्धा नावावर झाली पाहिजेत. जे भूमिहीन आहेत, बेघर आहेत, जे गरीब आहेत त्यांची घरं वाचली पाहिजेत. यासाठी शेतकरी कामगार पक्ष लाल झेंडा आता हातामध्ये घेऊन अविरतपणे संघर्ष करतोय. येणाऱ्या काळामध्ये ह्या नोटिसा रद्द करून ह्या जागा सगळ्या नावावर केल्या पाहिजेत अशा पद्धतीची मागणी करतोय. असं जर नाही झालं तर मात्र आमच्या बायका पोरांना येऊन याच्या पुढे आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज देत आहोत.